आज एक आपण भूगोलातला घटक शिकणार आहे. तसा अवघड आहे, पण आपण आज तो सोपा करून शिकणार आहे. हं? आधी मला सांगा आपल्या देशाचं नाव.
भारत.
भारत. Very good. आपल्या राज्याचं नाव?
महाराष्ट्र.
Very good, Maharashtra. आपल्या राज्याचं नाव काय? महाराष्ट्र. असे अनेक राज्य भारतामध्ये आहेत. तसंच अनेक जिल्हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. किती जिल्हे आहेत रे महाराष्ट्रात?
छत्तीस.
व्हेरी गुड, छत्तीस जिल्हे आहेत आपल्यात. पण सगळेच्या सगळे आपल्या लक्षात राहतात का? नाही, अजिबात नाही. सगळे जिल्हे आपल्या लक्षात राहत नाही. मग आपण काय करणार आहोत, तर आपण आज आपले हे छत्तीस जिल्हे कसे लक्षात ठेवायची ही एक क्लुप्ती शिकणार आहे. एकाच वाक्यात आपल्याला हे सगळे जिल्हे आपल्या लक्षात राहणार आहेत. चला मग मी आज तुम्हाला हे वाक्य पहिल्यांदा सांगते. वाक्य काय आहे बघा. अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. मी हे वाक्य इथं लिहिते बघा. हे काही काही आपल्याला अक्षर आहेत जे आपल्याला हिंट देणार आहेत, म्हणजे आपल्याला आपले जे जिल्हे आहेत ते सुचवणार आहेत. काय काय सांगणार आहे आता बघूया आपण. हा, आता आपण आपल्याला जिल्हे शोधायचे. महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे आता आपण शोधणार आहोत. कसं शोधायचे बघा, मी तुम्हाला सांगते आता. पहिलं अक्षर काय आहे? अ, अग हा शब्द आहे पहिला. आपण हे सगळे शब्द जे आहेत ते ओळीनं पहिल्यांदा काय करूया, लिहून घेऊया. असं लिहायचं, अ ग क म ल उ ठ पाय धू रस भजे चहा बनव. ओके, असं आपल्याला हे किती आहेत? एकोणीस आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. एकोणीस अक्षर आपल्याला एका खाली एक लिहून घ्यायचे आणि त्याचं आपण विभाजन छत्तीस ह्याच्यामध्ये जिल्ह्यात करणार आहोत. चला तर मग करूया. करू स्टार्ट.
ग क म ल उ ठ प य दु दु र स ब जे त ह ब न व.
Okay, very good. आता आपण सुरुवात करूया. सांगा जिल्हे आठवायचे आहेत. पटपट पटपट आपल्याला जिल्हे सांगायचे आहेत. अ न सुरू होणारा जिल्हा सांगा.
Ahmednagar.
Okay, very good.
Akola.
Ahmednagar,
Akola.
अहमदनगर. हा, पुढं औरंगाबाद.
अकोला.
ए औरंगाबादचं बदललेलं नाव सांगा. औरंगाबाद माहिती आहे का काय?
छत्रपती संभाजीनगर.
व्हेरी गुड, छत्रपती संभाजीनगर. हा, आपण इथं तेच नाव लक्षात ठेवायचं, फक्त आता लक्षात यावं म्हणून आपण तसं केलेलं आहे. ओके, हा पुढं अकोला.
अकोला.
Very good, Akola. तीनच आहेत ना?
Amravati.
Amravati. Okay, very good, Amravati. Amravati. किती झाले? एक दोन तीन चार. अ न सुरू होणारे किती आहेत जिल्हे? चार आहेत.
चार.
हा, अ ग ग ग ग ग गोंदिया.
गोंदिया.
गोंदिया. पुढं गडचिरोली.
गड गडचिरोली.
हा बरोबर आहे, गडचिरोली. दोनच आहेत ना? ग न सुरू होणारे दोनच आहेत. बरं, पुढं आठवा आता. क क क क चे.
कोल्हापूर.
व्हेरी गुड, अगदी बरोबर, कोल्हापूर. कोल्हापूर. अजून आठवतंय का? कोल्हापूर, कोल्हापूर. अजून दुसरं कुठलं आहे का? क क क च क चा जिल्हा नाही. ओके, चला पुढं कुठला आता? हा मुंबई.
मुंबई.
Very good, Mumbai.
Mumbai. Navi
Mumbai Mumbai. कोण म्हणतंय शिंगणापूर? हा, शिंगणापूर जिल्हा आहे का?
नवी मुंबई.
नवी मुंबई पण आहे, नवीन जिल्हा आता. व्हेरी गुड, चौथी छान हुशार. हा, नवी मुंबई. पहिली चुकीचं सांगू नका, नवी मुंबई हा
लातूर.
नवी मुंबई.
लातूर.
ओके, लातूर.
लातूर.
ल ल ल ल न सुरू होणारे कुठले?
लातूर.
लातूर. ओके, लातूर. हो, लातूर.
लंडन.
हा, आता मात्र कमाल झाली. लंडन जिल्हा आहे का? कोण आहे? वेदा. काय लंडन जिल्हा आहे का? लातूर. हा, पुढं
उस्मानाबाद. उस्मानाबाद.
उस्मानाबाद. उस्मानाबाद. ओके, पुढं. हा, आता थांबा. उस्मानाबादचं बदललेलं नाव धाराशिव आहे. काय नाव आहे? धाराशिव.
धाराशिव.
आपण ते पण लिहूया, कारण तेच लक्षात ठेवायचं आता. धाराशिव नवीन नाव जे बदललेलं आहे तेच लक्षात ठेवायचं. हा, ठ.
ठाणे.
Very good, Thane. Thane. पुढं एकच आहे बहुतेक ठच. हो, एकच आहे. पुढं पुणे.
पुणे. पुणे.
प पुणे. पुणे. अजून परभणी.
परभणी.
व्हेरी गुड, अगदी बरोबर, परभणी.
परभणी.
खडू बदलायचा राहिला. ओके, ठीक आहे, चला.
पालघर.
य
पालघर.
Palghar.
Palghar एक राहिला. ओके ओके, बरोबर आहे, पालघर, पालघर. Very good. चला आता य आहे, य य य य, अगदी बरोबर, यवतमाळ, यवतमाळ एकच आहे का?
Yavatmal.
य न सुरू होणार एकच आहे ना? य य यवतमाळच की फक्त, दुसरं कुठलं आहे का? नाही. तसंच ध न सुरू होणार पण एकच आहे, कळलं ना?
Dhule.
Dhule, very good, Dhule. आता पुढं काय आहे?
Raigad.
Raigad. अरे वा, व्हेरी गुड, रायगड. आणि अजून एक आहे, आठ झाले, रत्नागिरी.
Ratnagiri.
ओके, पुढं
Sangli.
Sangli, Satara. आपला विसरायचा नाही सातारा, पहिल्यांदा लिहूया सातारा. पुढं Sangli, very good.
Sangli. Solapur.
अरे तीन आहेत का? सोलापूर, ओके. अजून बर चार, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग.
Sindhudurg.
बघा एक दोन तीन चार, किती झाले? चार झाले.
चार.
भच भंडारा, अगदी बरोबर, भंडारा. भचे किती आहेत?
एक.
एकच आहे ना? भच एकच आहे. हा, पुढं ज जळगाव, व्हेरी गुड, जळगाव, जळगाव. अजून आठवतंय का?
जालना.
जालना, अगदी बरोबर, जालना. पुढं जेवण व व जेवण नाही, ओके. भजे च हा च
Chandrapur.
Chandrapur, Chandrapur, Chandrapur. Okay, very good. पुढं च हा च एकच आहे, ह
Hingoli.
अगदी बरोबर, हिंगोली, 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 व्हेरी गुड. पुढं ब ब ब बुलढाणा आणि Beed, very good, Buldhana, Beed, Buldhana आणि Beed.
Beed. Beed.
Okay, Buldhana आणि बीड. आता ब न व न
Nashik.
Nashik, Nagpur, अजून कुठले?
Nanded.
Nanded, अजून Nandurbar.
Nandurbar.
चार आहेत, चार असणारे आपल्याला लक्षात ठेवायचे ना. नाशिक, नागपूर, बघा नाशिक,
Nagpur.
Nagpur, Nanded
Nanded. Nandurbar.
आणि नंदुरबार. Very good. Okay, एक दोन तीन चार. हा, पुढं अजून शेवटचं Washim आणि
Washim. Wardha.
Washim आणि वर्धा, वाशिम आणि Wardha.
Wardha.
Okay, अशा पद्धतीनं आपण अग कमल उठ पाय धू रस भजे चहा बनव याच्या आपण किती छत्तीस जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी म्हणून आपण हे तयार केलेले.
बनव.
मग अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला ही क्लुप्ती सोपी जाण्यासाठी म्हणून आपण ही वापरू शकतो. आणि आपण अग कमल उठ पाय धू रस
रस भजे चहा बनव.
व्हेरी गुड, रस भजे चहा हे वाक्य पूर्ण लक्षात ठेवायचं आणि याच्यावरती सगळे जिल्हे आपण लिहायचे.
बनव.
Okay, thank you.